नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आज आपण चर्चा करतोय आजच्या राज्यसभेमधल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणावरच्या. आजचं भाषण ऐकल्यानंतर मला जो नारा ते देत आहेत ना, भाषणातून सुद्धा तो नारा दिला की अब की बार चारसो पार. मला तर खरं तर म्हणजे त्यांचं पूर्ण भाषण ऐकल्यानंतर मला असं वाटलं की त्यांनी चारशे नाही पाचशे पार म्हणायचं विसरून गेले. कारण का, त्यांचा जो कॉन्फिडन्स होता आणि ज्या पद्धतीनं त्यांनी विरोधकांकडून किंवा आजच्या जनतेच्या मनामधले जे प्रश्न आहेत ना, ते सगळे प्रश्न हे कसे काँग्रेस निर्मित आहेत आणि हे काँग्रेसनंच ते तसे उद्भवलेले होते आणि त्यांनीच केलेले होते, ते सगळे प्रश्न मी सोडवलेले आहेत. आणि जे भारताचं चित्र त्यांनी आज राज्यसभेमध्ये ठेवलं ना, यावरनं तर असं वाटतंय की आज म्हणजे भारत जो आहे, देश जो आहे आपला, पूर्ण विश्वामध्ये नंबर एकला आलेला आहे आणि सगळं काही रामराज्य प्रस्थापित झालेलं आहे. आपल्या प्रधानमंत्र्यांनी सगळ्या सुविधा, सगळ्या अडचणी, सगळ्या समस्या सोडवलेल्या आहेत. आता कुठलीही अडचण राहिलेली नाही आहे. फक्त एकच अडचण आहे, ती म्हणजे विरोधक. आणि तेच फक्त त्यांच्यावर दगडफेक करतायत, त्यांच्यावर चप्पलफेक करतायत आणि विनाकारण त्यांना त्रास देत आहेत. ते तेवढं घरी बसवले किंवा त्यांनी त्यांना सहकार्य केलं की मग रामराज्य पूर्णतः आलं, अशी स्थिती, अशी एक सगळे विधानं त्यांचे जे होते आजच्या भाषणामधून मला ऐकायला मिळाले. शेवटी शेवटी त्यांनी आव्हान केलेलं आहे विरोधकांना की तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सोबत घेऊन लढायला तयार आहे. आणि हे काही चुकीचं नाही आहे, कारण त्यांनी सहजासहजी जर येत नसतील तर त्यांनी E D, C B I सगळ्या माध्यमातून आपण पाहतोय की विरोधकांना कशा पद्धतीने तोडता येईल आणि आपल्यासोबत कसं जोडता येईल याचे सगळे प्रयोग या ठिकाणी झालेले आहेत. तरीही काही लोक जे आहेत ज्यांचे पक्षही गेलेले आहेत, आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये शिवसेना संपलेली आहे, आपण पाहतोय की शरद पवारांचा राष्ट्रवादीसुद्धा त्यांच्यापासून काढून घेतलेला आहे. असे लोक जे आहेत ते आणखीही त्यांच्या जवळ येत नाही आहेत. बिहारमध्ये लालू प्रसाद यादव येत नाही आहेत. इकडं म आपलं आपण पाहतोय की सोरेन जे आहेत ते जेलमध्ये जायला पसंत करतात, परंतु ते कुठेही हातमिळवणी करायला तयार नाही आहेत. आणखी आपण पाहतोय ममता बॅनर्जी असतील किंवा अरविंद केजरीवाल असतील, त्यांचं मात्र तळ्यात मळ्यात आणखीही ते स्पष्ट नाही आहेत. परंतु जे हे उरले सुरले जे विरोधक आहेत ते मात्र त्यांना त्रास देत आहेत. आणि मग ह्यांचा ह्यांनी त्रास देऊन न देता त्यांना सहकार्य करायला हवं आणि सहकार्य करून आपला देश खूप मोठा करायला हवा, अशा पद्धतीची त्यांची जी विधानं जी आहेत हे सगळं पाहिल्यानंतर मला असं वाटतं की त्यांनी पाचशे पार जायला काहीही हरकत नाही. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा काँग्रेसचे जे खरगे आहेत त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही चारशे पार जाणार आहात. आणि दुसरीकडे ते असंही म्हणाले होते की आम्ही आम्हा म्हणजे इकडं ममता दिदी असं म्हणालेले आहेत की काँग्रेस फक्त चाळीसच जागा निवडून आणेल, म्हणजे पाचशे जागा भाजपाच्याच येणार आहेत, अशा पद्धतीचा आशीर्वाद ममतांनी त्यांना दिलेला आहे. हे सगळं त्यांनी आपण पाहतोय की राज्यसभेमध्ये याच्यावर चर्चा केली आणि आपला देश खूप यशस्वीतेकडे जातो आहे असं चित्र आपल्यासमोर उभा केलेलं आहे. त्यामुळं याचा परिणाम आपण पाहतोय की जनतेवर किती पडतोय, कारण का जनता आपलं सुख दुःख आपल्या समस्या सगळं विसरून जाते ज्यावेळेला एखादा व्यक्ती भावनिक साद घालतो त्यावेळेला. त्यामुळं ही भावनिक साथ जी आहे ती लोकांच्या मनावर किती परिणाम करते यावरनं येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला या लोकसभा असतील किंवा महाराष्ट्राच्या रा म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या आपल्या विधानसभेच्या निवडणुका असतील यावर आपल्याला त्याचे पडसाद किंवा त्याचे परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. अशा पद्धतीचं त्यांचं आजचं भाषण हेच सिद्ध करतंय की काहीही झालं तरी आम्ही सत्ता सोडणार नाहीत. आम्ही चारशे नाही पाचशे पार असू, आम्ही सत्ता सोडणार नाहीत. फक्त मला जाता जाता एवढं सांगायचं आहे की विरोधकांमध्ये आता अशी स्थिती झालेली आहे की त्यांना जाग्यावर ठेवलंच नाही, हे लक्षात घ्या. त्यांची प्रतिमा इतकी मलिन करून सोडलेली आहे की असं चित्र निर्माण केलेलं आहे मीडियानं आणि सगळ्या या वातावरणानं की आता पंतप्रधान पदाला लायक असा विरोधक विरोधी पक्षामध्ये कोणी नाहीच आहे. कारण का सर्वसामान्यांना एखाद्याला विचारणं कोण आहे मग अशा पद्धतीचं बोलणं जे आहे, हे असलं बालिश बोलणं जे आहे हे निर्माण करण्यामागं हा मीडिया आणि हे सगळं वातावरण आपण पाहतोय जे निर्माण केलं जात आहे ते आहे. आणि विरोधकांना जो बोलण्याचा प्रयत्न करतोय, जो मांडण्याचा प्रयत्न करतोय त्याचं खच्चीकरण अतिशय व्यवस्थितरित्या ई डी आणि सी बी आय पाठीमागं लावून पद्धतशीरपणे केलं जाते. रोहित पवारांसारखा छोटा पोरगा जो आत्ता कुठंतरी मांडतोय काहीतरी, त्याच्या मागं ई डी. सोरेनसारखा एक तरुण मंत मुख्यमंत्री जो कुठंतरी विरोधात किंवा सत्तेच्या विरोधात बोलायला तयार होतोय त्यावेळेला त्यांनासुद्धा आपण पाहतोय की जेलवारी. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या कुठंतरी जे प्रधानमंत्री मांडतायत की पाचशे पार अशाच पद्धतीचं चित्र आपल्याला दिसतंय. परंतु हे सगळं जनता पाहते. आता जनता काय निर्णय घेते, कारण का आपण पाहतोय की अनेक घडामोडी घडतायत. आपण पाहतोय राजस्थान, मध्य प्रदेश वातावरण तिथलं पाहिल्यानंतर आणि तिथलचं यश पाहिल्यानंतर नेमकं काय काय कारणं, कशा कशा पद्धतीने ते सगळं घडलं आणि नेमकं बी जे पी त्या ठिकाणी कशी यशस्वी झाली हा सुद्धा एक प्रश्न आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांनी चारशे म्हणणं काय आणि पाचशे म्हणणं काय हे सुद्धा काही आश्चर्याचं नाही आहे. नेमकं जनता त्यांच्या मागं जाते आहे कारण दुसरे काही मार्ग जे आहेत ते ते अवलंबत आहेत.
हा सुद्धा आता एक प्रश्न निर्माण झालेला आहे. येणाऱ्या काळात काय स्थिती असेल आणि किती प्रगती आपल्या देशाची झालेली असेल किंवा होईल, हाही एक म्हणजे चिंतनाचा विषय आहे. मी या ठिकाणी थांबतो. आपल्या या व्हिडिओच्या संदर्भात काय वाटतं आपणही या ठिकाणी आपली मतं मांडायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर हा जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. हवं, धन्यवाद.